मित्रांनो नमस्कार. माझ्या मनातला, तुमच्या मनातला, लाखोंच्या मनातला हा गुंता कधी वाटतं सुटला, कधी वाटलं सुटतच नाही आहे. बघा ना, लाखो वर्ष झाली या पृथ्वीच्या उत्क्रांतीतून अनेक बीजं सापडली. अगदी बायोलॉजिकली पुरावे म्हणून डायनोसॉरपासून तर हडप्पा, मोहनजोदडो याचेही पुरातत्व विभागाकडून अनेक जीवाश्म सापडले. पण तरीही एक प्रश्न अनुत्तरित राहतो आणि तरीही तो चिरकाल टिकून आहे. हा या प्रश्नाने जगाला भंडावून सोडलं, अर्थात मलाही, की बाबा देव आणि दानव अजूनही कुठल्याही पुरातत्व विभागाला देव आणि राक्षस याचे बायोलॉजिकल पुरावे सापडलेले नाहीत. आणि तरीही ही आख्यायिका, ही संकल्पना, हा विश्वास लाखो वर्षापासून आत्तापर्यंत आणि पुढेही कितीतरी वर्ष चालू राहील. यामागे काहीतरी सत्य असलं पाहिजे. हा गुत्ता अजून विस्कटीत गेला आणि मग पुराव्याअंती असं समजलं की बाबा देव आणि राक्षस किंवा दानव असे कुठलेही घटक बायोलॉजिकल फॉर्ममध्ये या जगात अस्तित्वात नाही. म्हणजे काय, तर ह्या दोन्ही माणसाच्याच प्रवृत्ती आहेत. अर्थात बघा ना, चांगले कर्म कराल म्हणजे अर्थात राम, कृष्ण, गुरु नानक, गौतम बुद्ध आणि जे जे म्हणून समाज सुधारक होऊन गेले, ज्याने ज्याने समाजहिताचं काम केलं, लोककल्याणाचं काम केलं, विश्वहिताचं काम केलं, जी लोकनायक बनली ती सर्व देव. आणि ज्यांनी समाज विध्वंसनाचं काम केलं, लोकांच्या विरोधी कृती केली, राक्षस कृती केली, वाईट कृती केली, समाजाला धोक्यात आणलं, जसं रावण हेही एक व्यक्ती, पण त्याच्या कर्माने तो राक्षस बनला. एकंदरीत असं थोडक्यात असं की देव आणि दानव, देव आणि राक्षस हे कुठलेही घटक फिजिकल फॉर्ममध्ये नाहीत. हे फक्त आणि फक्त माणसाच्या दोन प्रवृत्ती आहेत. अर्थात चांगले कर्म आपल्याला आनंद मिळतो, छान छान वाटतं, आपण लोकांच्या उपयोगी पडतो, हे देवाचं कृत्य. आपण लोकांचं अहित करतो, वाईट करतो, वाईट चिंततो, वाईट कृत्य करतो, ते राक्षसाचं कार्य. म्हणून हजारो वर्ष अजून पुढे देव आणि राक्षसांची पुरावे बायोलॉजिकल फॉर्ममध्ये आपल्याला कधीही सापडणार नाही. पण या दोन्ही संकल्पना माणसाच्याच अंदर आहेत. एकनाथ महाराज म्हणतात, त्यांनी आपले एक भारूड लिहिलं. त्या भारुडामध्ये विंचू चावला या भारुडामध्ये ते सांगतात की माणसाचे षडरिपू आहेत, त्यापैकी काम आणि क्रोध हे दोन असे शत्रू आहेत की ते माणसाला राक्षस बनवतात. म्हणजेच ज्या माणसामध्ये काम, क्रोध, वाईट कृती अशा पद्धतीची प्रवृत्ती ही राक्षसी आणि मदतशील, समाजोपयोगी, हितोपयोगी ही सगळी प्रवृत्ती देव. म्हणजे रामकृष्ण, गुरु नानक जे कोणी समाजहितोपयोगी व्यक्ती झाले ते देव माणसं. आणि एकीकडे रावण असेल, राक्षसाच्या संकल्पना दिलेल्या अनेक जी घटक आहेत ती राक्षस. यावरून आपण असा बोध घेतो की देव आणि राक्षस हे बायोलॉजिकली आपल्याला कुठेही सापडणार नाही. देव माणूस आणि राक्षस माणूस, म्हणजे माणूस हाच या पृथ्वीवरील एकमेव बुद्धिजीवी प्राणी झाला. या उपर देव आणि राक्षस असं कोणीही झालेलं नाही. हा गुंता अशा पद्धतीत सुटला. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगा.